मी गीता. कॉलेजला सुट्ट्या पडल्या होत्या. मी माझ्या आईच्या गावी गेले होते. आईच्या गावी गेल्यानंतर जवळपास मला तीन महिन्यांच्या सुट्ट्या होत्या. त्या तीन महिन्यातच रवी नावाच्या मुलासोबत माझं लफडं झालं आणि हळूहळू आमच्यात खूपच प्रेमाच्या गोष्टी होऊ लागल्या होत्या. आम्ही रोज एकत्र शाळेच्या मागे भेटायचो आणि कित्येक वेळा आम्ही एकमेकांना भेटण्यासाठी लांब लांब जायचो. मात्र ही गोष्ट माझ्या आईला आणि माझ्या घरच्यांना कोणालाच माहिती नव्हती. मी कॉलेजला असल्यामुळे कॉलेजला भरपूर मुली असायच्या आणि त्या मुलींमुळे मला हळूहळू बाहेरच्या वाईट सवयी लागू लागल्या होत्या. मी त्या वयात आले होते. माझे शरीर खूपच बाजूने तरुण झालं होतं, वयात आलं होतं आणि माझे शरीरसुद्धा गच्च भरलं होतं आणि त्यामुळे मी गावी आल्यानंतर मला दिसणाऱ्या प्रत्येक मुलाबाबत आकर्षण होऊ लागलं होतं. निसर्गाचा नियमच आहे तो, मलाही माहीत होतं. मात्र मला त्यावर कंट्रोलच करता येत नव्हतं. आणि रवी हा दिसायला खूपच छान होता आणि तोही माझ्यावरती खूप प्रेम करत होता, म्हणून आम्ही एकमेकांवरती खूप प्रेम करायचो. आणि ही सुट्टी बघता बघता कशी गेली हे मला कळालंच नाही. मात्र माझी सुट्टी संपत असल्यामुळे रवीने मला म्हणाला, गीता आता आपली सुट्टी संपणार आहे, त्यानंतर तू कॉलेजला जाशील, मग आपण भेटणार कसे? तेवढ्यात मी म्हणाले, अरे हो, मग तुला काय वाटतं आपण काय करायला हवं? त्यानंतर रवी म्हणाला, तू एक काम कर, उद्या मला शाळेच्या मागे येऊन भेट. रवीने सांगितल्याप्रमाणे मी त्याला शाळेच्या मागे असणाऱ्या पडक्या खोलीत भेटायला गेले आणि त्या पडक्या खोलीमध्ये रवी हा एकटाच बसला होता. माझी वाट पाहत होता. मी गेले. मला बघता क्षणी रवीने मला मिठी मारली. मी त्याला म्हणाले, अरे काय झालं? रवी मला म्हणाला, मला तुला सोडू वाटत नाही. तू आता सुट्टी संपल्यानंतर जाशील, मला काहीच करमणार नाही आणि मी नंतर तुला भेटणार कसा? आज आपला शेवटचा दिवस आहे आणि आज माझी एकच इच्छा आहे, ती मला पूर्ण करायची आहे. मी त्याला म्हणाले, कोणती इच्छा? आणि रवी मला म्हणाला, ते मी सांगणार नाही. असं म्हणून रवीने मला जवळ घेतलं आणि गच्च मिठी मारली. त्यानंतर हळूहळू रवीने माझी पॅन्ट काढली आणि मागून माझी मारायला चालू केली आणि माझं अंग पूर्ण दाबू लागला, माझे ओठ चावू लागला. मी त्याला म्हणत होते, अरे रवी हळू कर, रक्त येईल असं म्हणाले तरी त्याने ऐकलंच नाही, जोरजोरात केलं. मी त्याला ढकलून तिथून पळून घरी आले आणि नंतर त्याला न भेटता कॉलेजला निघून गेले. ठीक नाही, माझ्यासोबत हे असं जे केलं त्यामुळे मला नंतर त्याला कधीच भेटावंसं वाटलं नाही.
कारण मला त्या गोष्टी लग्नानंतर करायच्या होत्या असं माहिती होतं. मात्र त्याने सर्व आधीच केलं होतं आणि त्यामुळे मला आता त्याच्याशी लग्न करण्याशिवाय कोणताच पर्याय उरला नाही. आणि हीच गोष्ट मी माझ्या घरातल्यांना सांगितली. माझ्या घरातल्यांनी माझं काही ऐकलं नाही. माझं दुसऱ्या ठिकाणी लग्न करून दिलं. मी ज्या ठिकाणी लग्न करून गेले त्या ठिकाणी मात्र माझ्या नवऱ्याने माझ्यावरती संशय घेतला. कारण लग्नाच्या पहिल्या रात्रीच त्याने ओळखलं होतं की तुझं नक्कीच लग्नाच्या आधी कुठंतरी लफडं असणार आहे. कारण की लग्नाच्या त्या रात्री त्याने समजून घेतलं होतं की नक्की याआधी हिचे कोणासोबत तरी लफडं असणार आहे आणि काहीतरी झालेलं आहे. तरीही त्याने मला स्वीकारलं. मात्र मी नंतर त्याच्यासोबत कधीच वेगळं वागले नाही. मात्र माझ्या आयुष्यात गावाला आल्यानंतर रवी हा नेहमी मला भेटायचा आणि भेटल्यानंतर तो नेहमी त्या गोष्टीची मागणी करायचा. मात्र मी आता लग्न झाल्यानंतर माझ्या नवऱ्यासोबत मी सुखात राहत होते. मात्र लग्नाच्या आधी झालेल्या सर्व गोष्टी या वारंवार मला वेळोवेळी आठवायच्या आणि असा नवरा देखील या गोष्टी समजून देखील गप्प होता. मात्र माझ्याकडून ज्या चुका घडल्या त्या खरंच खूप लाजिरवाण्या होत्या आणि त्यामुळेच कित्येक मुलींचे संसार उद्ध्वस्त होतात. लग्ना अगोदरच केलेल्या सर्व गोष्टी आपल्या शरीरावरती दिसून येतात. मात्र या सर्व गोष्टी दिसून देखील कित्येक मुलं लग्नानंतर आपल्याला स्वीकारतात. मात्र तरीही आपण आपला संसार उद्ध्वस्त करतो. मात्र काही फक्त शिल्लक गोष्टीमुळे ज्या कधीही आपल्या होत नाहीत. माझ्यासारख्या कित्येक मुली असतील, मला त्यांना हे सांगायचं आहे की लग्ना अगोदर ज्या काही गोष्टी असतील त्या तिथे सोडल्या पाहिजेत किंवा त्या गोष्टी करायला नकोत. आणि जर आपण त्या केल्या तर नक्कीच समोरच्या व्यक्तीला त्या समजतातच. मात्र पुढचं आयुष्य आपलं हे धोक्यात येतं. आणि काही मुलं लग्नानंतर आपल्याला स्वीकारतात तर काही लग्नाच्या पहिल्याच रात्री हाकलून देतात. एक छोटीशी चूक आपल्या नवऱ्यालाही समजून जातेच. त्यामुळे आपण आज या सर्व गोष्टी ठरवायच्या असतात. माझ्या मते माझ्यासोबत जे घडलं ते इतरांसोबत घडू नये हीच अपेक्षा करते. धन्यवाद.